नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 26 जून 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओला आज शेवट पण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटलेला आहे ते आपण फोटोसहित त्या टाकलेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 105 गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र कमीच आहे, आवकमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झाली नाही आहे. काल 100 गाड्याची आवक होती, आज फक्त 105 गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. तर आज सोलापूर मार्केटमध्ये काही मोजके वक्कल जो आहे, सुपर गोळा जो कांदा म्हणला त्याला आज 25 रुपये ते 26 रुपये 1-2 वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता ते 21 रुपयापासून ते 22 रुपयाच्या मध्ये आहे. 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 18 रुपयापासून ते 21 रुपयापर्यंत आहे आणि 3 नंबर जो बाजारभाव पाहिला असता 14 रुपयापासून ते 16 रुपयापर्यंत आहे. चिंगळी 1000 रुपयापर्यंत आहे. डॅमेज माल 700 रुपये ते 1500 रुपयाच्या मध्ये आहे. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण कांद्याचे बियाणे शुक्रवारी सकाळी सोलापूर मार्केटमध्ये घेऊन येत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी बुकिंग केलेले आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि आपलं जे बियाणे आहे ते घेऊन जायचं आहे शुक्रवारी. आणि अजून कोणी नवीन शेतकरी बियाणे घेणार आहे तर आजच्या आज फोन करायचा आहे आणि बुकिंग करून शुक्रवारी आपण सकाळी 10 ते 12च्या दरम्यान बियाणे घेऊन जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.